Janata Dal पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि मिरज विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार शरद पाटील यांचं निधन झालंय. शरद पाटील यांनी गेल्या पंचावन्न वर्षामध्ये सामाजिक, राजकीय आणि शैक्षणिक क्षेत्रात मोठं योगदान दिलंय. शरद पाटील यांनी मिरज विधानसभा मतदारसंघाचे दोन वेळा प्रतिनिधित्व केलं होतं. पुणे पदवीधर मतदारसंघातून ते एकदा विजयी देखील झाले होते. त्यांनी त्यांच्या कारकिर्दीत सामाजिक चळवळींना मोठं योगदान दिलंय. शरद पाटील देशभक्त आर पी अण्णा पाटील यांचे सुपुत्र होते. त्यांनी त्यांच्या वडिलांचा वारसा त्यांच्या कामातून जोपासला. ते मिरज येथील यशवंत शिक्षण संस्थेचे प्रमुख म्हणूनही देखील कार्यरत होते. शरद पाटील यांनी जनता दलाच्या तिकिटावर महाराष्ट्राच्या विधानसभेत मिरज विधानसभा लढवली होती. एकोणीसशे नव्वद आणि एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये विजयी झाले होते. दोन हजार दोन मध्ये झालेल्या पुणे पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीत शरद पाटील यांनी भाजपचे दिग्गज नेते प्रकाश जावडेकर यांचा पराभव केला होता. प्रकाश जावडेकर यांना पराभूत करत ते जायंट किलर ठरले होते. गेल्या काही दिवसांपासून शरद पाटील हे गंभीर आजारानं आजारी होते. त्यांच्यावर काही दिवसांपासून हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू होते. त्यानंतर काल रात्री त्यांना घरी आणण्यात आलं आणि पहाटेच्या वेळी हृदयविकाराच्या झटक्यानं त्यांचं निधन झालं. शरद पाटील यांच्या पश्चात चार मुली, जावई, नातवंडे असा परिवार आहे. आज दुपारी शरद पाटील यांच्यावर सांगलीतील कुपवाड येथील स्मशानभूमीत अंतिम संस्कार करण्यात आले. Saprem Marathi news, Sangli.